आज आपण एक छोट्या बाळाच्या गोधडीतला एक डिझाईन बघूया. मी इथे सात इंच बाय सात इंचाचे हे दोन पीस घेतलेत. इथे तुम्ही छोटे छोट्या साईजचे सुद्धा हे दोन फॅब्रिकचे पीस घेऊ शकता. मी सात इंच घेतले ते तुम्ही चार पाच इंच सुद्धा घेऊ शकता. आता इथे मी सेंटरचं मार्क एका पेन्सिलने केलंय. ते झाल्यानंतर हे चारही बाजूने शिलाई करायची. इथे मी चारही बाजूने शिवून घेतलं. हे शिवून झाल्यानंतर हे कॉर्नर्स आहेत ते आधी कट करून घ्यायचे. आणि ते झाल्यानंतर इथून हे एक कापड घ्यायचं, एक साईडला केलं, एक कापड घ्यायचं आणि इथे जे मार्क केलंय त्याच्यावर पहिल्यांदा एक छोटासा कट करायचा. ते झाल्यानंतर इथून असं इथे हा असा प्रेस करून हा असा पीस तयार होईल. हे झाल्यानंतर एक कापड घ्यायचं, ह्याच्यावर ठेवायचं आणि ह्याच्याच मापाने कट करायचं किंवा हे किती आहे ते बघून त्या मापाने दुसरा फॅब्रिकचा पीस घ्यायचा. हे नऊ इंच बाय नऊ इंच आहे तर पुढचा पीस नऊ इंच बाय नऊ इंच घ्यायचा. मी ह्या कपड्यावर ठेवते आणि चारही बाजूने कटिंग करून घेते. हे कापड ह्याच मापाचं कट करून घेतलं. दोन्ही सरळ बाजू एकावर एक ठेवायच्या आणि चारही बाजूने शिवून घ्यायचं. हे मी असं शिवून घेतलं आणि हे शिवून झाल्यानंतर हा हे हा जॉईंट फॅब्रिक आहे, तर ह्या बाजूला जे आपण प्लेन फॅब्रिक जोडलं होतं त्या बाजूला इथे क्रॉसमध्ये मार्क करून घ्यायचं, इथून इथेपर्यंत. इथे हे मार्क करून झाल्यानंतर हे कॉर्नर्स आहेत ते शिलाईपर्यंत कट करायचे. इथेपर्यंत कट केलेत. तसेच चारही आणि ते झाल्यानंतर हा भाग वेगळा घ्यायचा, हा साईडला केलाय हा घ्यायचा आणि ही जी रेषा आहे ही अशी हातात धरल्यानंतर इथे हे बरोबर एक छोटासा असा कट करायचा आणि ते झाल्यानंतर हे एकच वरचं फॅब्रिक घ्यायचं, इथे कट करायचं. तसंच इथे याच्यावर मी प्रेस करून आणते. हे असं छान इस्त्री करून घेतलं आणि हे झाल्यानंतर अजून एक कापड घेते, त्याच्यावर हे असं ठेवते आणि ह्या मापाने हे असं कट करून घ्यायचं. हे सुद्धा कापड जोडून घेतलं. ही जोडलेली बाजू आहे आणि ही प्लेन बाजू आहे. आता ह्याच्यावर सुद्धा आपल्याला मार्क करायचं आहे. इथे, इथून इथे हा जो कॉर्नर आहे तिथून हा कॉर्नर मार्क करायचा. तसंच इथे सुद्धा. आता हे मार्क करून झाल्यानंतर हे कॉर्नर्स कट करून घेते. ही थोडीशी शिलाई, एक शिलाई मी कट करून घेतली आहे. ते झाल्यानंतर इथून हे फॅब्रिक सेपरेट करायचं. ही जी लाईन आहे ती एकत्र जोडायची आणि मधला भाग छोटासा कट करायचा. त्याच्यानंतर इथून असं अशा ह्या चारही बाजू कट करून घ्यायच्या.
हे असं होईल. हा असा एक पीस तयार झालाय. त्याचं माप सांगते, साडे पंधरा ते सोळा इंच. इथे पण तेवढंच साडे पंधरा ते सोळा इंच. असे तुम्ही दोन चार पीस एकत्र करून गोधडी शिवू शकता किंवा ह्याच्या बाजूला काही पीस लावून गोधडी शिवू शकता. आता हा जो माझ्याकडे पीस आहे त्याचा मी गोधडीच्या मध्ये घालण्यासाठी उपयोग करणार आहे. आधी आपण सेंटर मार्क करूया. तो एकच पीस मी जोडून घेणार. इथून फोल्ड केलं आणि इथून एक फोल्ड करूया आणि हा सेंटर तयार होईल. इथे सेंटर आहे. हा जो पीस आहे त्याचा सुद्धा सेंटर करूया. याचं इथून फोल्ड केलं आणि इथून फोल्ड केलं. इथे सेंटरचं मार्क करूया. हे इथे सेंटर मार्क आहे. हे मार्क इथे ठेवूया इथे आणि मी टाचण्या लावून घेते. आता इथे सेंटरला ठेवून टाचण्या लावून घेतल्या. ते झाल्यानंतर ही एक पट्टी घेतली आहे आणि ती पट्टी इथे जोडायची, इथून इथेपर्यंत. आता ही पट्टी इथे शिवून घेतली. शिवून घेतल्यानंतर ही एक्स्ट्रा पट्टी कट करायची. इथेपर्यंत शिवली आहे आणि हे झाल्यानंतर ते मी टाचण्या लावून शिवून घेतली होती. हे झाल्यानंतर हे कापड हे असं करायचं आणि दुसरी पट्टी इथून इथून इथेपर्यंत जोडायची, इथेपर्यंत. आता ही पट्टी जोडून झाल्यानंतर ही एक्स्ट्रा पट्टी आहे ती आधी कट करून घेऊया.
आणि ही अशी वरच्या बाजूला करायची अशी, आणि पुढची पट्टी जोडताना इथून इथेपर्यंत जोडायची. इथे तुम्ही बघू शकता इथपर्यंत ही पट्टी इथे जोडून घेतली. त्याच्यानंतर ही एक्स्ट्रा पट्टी आधी कट करूया आणि इथून इथेपर्यंत एक एक पट्टी जोडून घेऊया. आता ही पट्टी जोडताना ह्या पिना काढून घेते आणि हे कापड असं करायचं आणि इथून इथेपर्यंत ही शेवटची पट्टी जोडून घ्यायची. ही पट्टी अशी इथून इथेपर्यंत जोडून घ्यायची. आता हे झाल्यानंतर ही बाजू आहे ती थोडीशी जास्त आहे आणि ही बाजू थोडी कमी आहे. मग मी आता ह्या दोन पट्ट्या ह्या बाजूला इथेपर्यंत एक आणि ह्या बाजूला इथेपर्यंत एक जोडून घेते. त्याच्यानंतर ह्या दोन्ही बाजू, आता ह्या दोन्ही बाजू जोडून घेतल्या. ह्या दोन्ही बाजू जोडून झाल्यानंतर इथेपर्यंत ही वरची बाजू आहे, त्याला इथून इथपर्यंत जी पट्टी लागेल ती पट्टी मी इथे घेतली आहे. इथून जोडायची, इथेपर्यंत उलट करायची. तसंच इथे ह्या बाजूला सुद्धा ही पट्टी इथून जोडायची अशी आणि शिवून उलट करायची. आता ह्या चारही पट्ट्या साईडच्या जोडून झाल्यानंतर इथे मी टाचण्या लावून घेतल्या चारही बाजूला. त्याच्यानंतर हे असं ह्या बाजूला करायचं आणि ह्या कपड्याच्या बाहेरचं जे कापड आहे ते आधी हे असं कट करून घेऊया चारही बाजूने. आता ही इथे मी टाचण्या लावून घेतल्या होत्या आणि ही मागची बाजू आहे, इथे हे मध्ये कापड आहे आणि हा एक पीस मागच्या बाजूसाठी ह्या मापाचा कट करून घेतला. आता हे झाल्यानंतर इथे सुद्धा मी टाचण्या लावून घेतल्या, इथे सुद्धा. आता हे झाल्यानंतर चारही बाजूने शिवून घ्यायचं. आता ही गोधडी चारही बाजूने शिवून घेतली. ही शिवून झाल्यानंतर अशी स्ट्रेट आपल्याला आधी कटिंग करून घ्यायची आहे.
ही अशी फोल्ड करायची, अशी फोल्ड करायची आणि हे असं बाहेर दिसतंय ते जी एक्स्ट्रा भाग आहे तो आधी असा कट करून घ्यायचा. हा जो बाहेरचा भाग आहे एक्स्ट्रा तो हा असा कट करून घेते. इथून सुद्धा थोडासा एक्स्ट्रा आहे. आता ही चारही बाजूने सरळ झाली. आता मध्ये शिलाई करताना एकतर ही डिझाईन आहे त्याच्यावर अशी शिलाई करू शकता किंवा स्क्वेअर स्क्वेअर करून त्याच्यावर शिलाई करू शकता. आता हे शिवताना मी इथे दोन दोन इंचावर मार्क करून घेतलेत आणि ह्या दोन लाईन्स मी शिवून घेतल्यात. आता इथे शिवताना हा कपडा असा करायचा नाहीये, असा करायचा आहे, असा म्हणजे खाली त्याला चून येणार नाही, हे असं असा शिवायचा आहे. तर ह्या इथे मी दोन्ही बाजूने अशी उभी आणि आडवी शिलाई करून घेतली. ते झाल्यानंतर ह्या अडीच इंचाच्या सरळ पट्ट्या घेतल्या, त्या आपल्याला दोन घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा दोन्ही बाजूने जोडून घेऊया, इथे आणि इथे, नंतर उभ्या बाजूने. तर ह्या मागच्या बाजूला ही एक पट्टी घेतली, इथे आतून शिलाई करायची कारण हे आपल्याला अशी फोल्ड करायची आहे, इथूनही शिलाई करायची. इथे ही पट्टी जोडून घेतली आणि ही पट्टी जोडून घेतल्यानंतर इथे सरळ बाजूला यायचं, हे असं सरळ बाजूला यायचं, एक छोटासा फोल्ड करायचा आणि दुसरा फोल्ड ही शिलाई आहे त्याच्यावर येईल असं ठेवायचं, असं, आणि इथे ह्या कॉर्नरला शिवून घ्यायचं. आता ह्या दोन्ही बाजूला पट्ट्या जोडून घेतल्या, इथे आणि इथे. हे झाल्यानंतर ह्या साईडच्या जोडताना ह्या बाजूची जोडताना इथे मागच्या बाजूला अशी घ्यायची, एक फोल्ड करायचं आणि शिवून घ्यायचं. इथे आल्यानंतर इथे सुद्धा थोडीशी पट्टी एक्स्ट्रा ठेवायची, कट करायची आणि इथे सुद्धा अशी फोल्ड करायची. इथे हे असं दोन्ही बाजूला फोल्ड करून घेतलं, इथे आणि इथे सुद्धा. हे झाल्यानंतर ही अशी वरच्या बाजूला पट्टी घ्यायची, एक फोल्ड आणि दुसरा फोल्ड असा शिलाईवर येईल, इथून शिवून घ्यायचं. असंच ह्या दुसऱ्या बाजूला इथे अशी ही दोन्ही बाजूला पायपिंग करून घेतली. छान अशी गोधडी आपली तयार झाली आहे. सिंपल डिझाईन आहे पण खूप छान दिसते. इथे तुम्ही डार्क कलरचा सुद्धा वापर करू शकता.